जगतवंदनीय जगद्गुरु शाक्यसिंह महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध, या स्वराज्याचे रक्षणकर्ते, बहुजनांचे हृदयस्थान, या महाराष्ट्राचे भूषण आराध्यदैव छत्रपती शिवाजी महाराज, बहुजनांमध्ये ज्ञानाची ज्योत प्रज्वलित करणारे सत्यशोधक चळवळीचे संस्थापक, शिक्षणाचे महान मेरू क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिरावजी फुले, आरक्षणाचे जनक लोकराजा राजर्षी शाहू महाराज, तुम्हा आम्हाचे उद्धारक, या भारत देशाचे विधाते, भारतीय घटनेचे एकमेव शिल्पकार व भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक अध्यक्ष विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना आणि विचारांना त्रिवार वंदन करतो. त्याचप्रमाणे या देशाच्या स्त्रीरत्न होऊन गेल्या अशी आमची माता यशोधरा, माता जिजाऊ मासाहेब, या देशात प्रथमतः शिक्षिका बहुमान मिळवणारी या भारत देशाची मुख्याध्यापिका ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, राष्ट्रीय माता अहिल्याबाई होळकर, माता ताराबाई शिंदे, दीनबंधू पाशी माता तानुबाई बिर्जे, माता भीमाई, माता रमाई, माता माईसाहेब गुण या सर्वांच्याच कौटुंबिक ऐहिक सुख त्यागाला आणि क्रांतिकारी विचारांना मी त्रिवार वंदन करतो. त्याचप्रमाणे या देशाचे संत होऊन गेले, संत कबीर, संत नामदेव, संत तुकाराम महाराज, संत तुकडोजी महाराज, संत गाडगे महाराज या संतांच्या भूमीला वंदन करतो. आज या ठिकाणी सुंदर असा क्षण आहे. आमचे बंधू म्हणलं तर वावगं ठरणार नाही, संजय रघुनाथ सोनवणे हे आमच्या मेवण्याची याही म्हणजे राजू रणवरे यांची मुलगी त्यांच्या मुलाला दिली. आणि तसं म्हणायला गेलं तर हे कुडजे गावचे आहेत. म्हणजे हा जो काय म्हणतो आपण त्याला उगम नातेवाईकांचा, हा पहिल्यापासून आहे, पण हे नवीन नातं जोडलं. आणि योगायोग असा, मला वाटतं 1-2 वर्ष झाले असेल लग्नाला आणि हे रिटायरमेंट झाले. म्हणजे बघा, एक रिटायरमेंट झाल्यानंतर मला वाटतं ते आणि मी एकाच दिवशी रिटायर झालो, 31 मे, बरोबर ना? 31 मेला रिटायर झाल्यानंतर खरं तर त्यांचं आता ते डिपार्टमेंटमध्ये कामाला होते. पोलीस डिपार्टमेंटमध्ये कामाला म्हणजे ती नोकरी साधी नसती, फार अवघड असती. नोकरी साधी नसती, अवघड असती. आणि ती नोकरी करत असताना गाव सोडावं लागतं, गाव सोडावं लागतं आणि इतर गावाचा अनुभव येतो. चांगले आणि वाईट दिवस असतात, त्याच्यामध्ये फॅमिली असेल तर खूप अडचण असते. कदाचित तिथं जर व्यवस्था चांगली असेल तर माणूस फॅमिली घेऊन जातो, तिथं जर ती सेवा नसेल तर फॅमिली इकडं आणि माणूस तिकडं.
आणि ह्या परिस्थितीमध्ये सोनवणे साहेबांनी त्यांचं आता त्यांच्या बहिणीने खूप असं कौतुक आणि वर्णन केलेलं आहे. मी काय तिकडे जाणार नाही, पण सांगायचं तात्पर्य की सोनवणे साहेबांनी हा जो सोहळा घडवून आणला, अतिशय सुंदर काम केलं. नातेवाईकांना समजलं की आम्ही रिटायर झालो, नसतं ते आता असं आपण वाटलं असतं की नोकरीलाच आहेत, तब्येत चांगली आहे त्यांची. आणि म्हणून सांगायचं आहे की मी अधिक न काय बोलता, मी बरंच काय बोलू शकतो, पण अधिक न काय बोलता माझ्या निकालजे परिवाराच्या वतीनं, रणवरे परिवाराच्या वतीनं यांचं आयुष्य पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे कले कलेनं कले कलेनं वाढत जावं आणि त्यांना सुख, शांती, समृद्धी आणि आरोग्य लाभ हो. या ठिकाणी मला बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्यांचा आभार व्यक्त करतो, आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.
धन्यवाद सर, खूप छान. यानंतर माननीय श्री तानाजी धंदेरे सर हे आपलं मनोगत व्यक्त करतील.
सर्वांना नमस्कार. आजच्या सेवापूर्ती कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले संजय रघुनाथ सोनवणे यांचे सर्व नातेवाईक, मित्रपरिवार, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी तुम्ही तरी चालेल, वर्गमित्र आहे, बोलायला काहीच हरकत नाही, कारण त्या जर मी अरे तुरे बोललो नाही तर आमच्यामध्ये दुरावा निर्माण होईल. सगळ्यात महत्त्वाचं, जसं शैलाताईंनी प्रास्ताविकची तयारी केली तशी मी काही तयारी केलेली नाही. अत्यंत उत्कृष्टपणे प्रास्ताविक केलं, त्याबद्दल खरं वास्तविक शैलाताईचं अगदी मनपूर्वक अभिनंदन. खूप उत्कृष्ट प्रास्ताविक केलं. या ठिकाणी संजयचा मी पाचवीपासून ते दहावीपर्यंतचा मित्र, आम्ही एकाच वर्गामध्ये होतो. शैलाताईच्या काही गोष्टी मी आत्ता ऐकल्या, परंतु त्या काही काही मी खोडून काढणार आहे, कारण तुमच्या परिवाराला मी, कारण मी शिवण्यामध्ये राहतो, तुम्ही उत्तममध्ये राहत होता, मूळच्या तुम्ही कुडच्याचेच, तुमचा परिवार कुडच्याचा होता, परंतु काही कामानिमित्त असेल किंवा काही असेल तरी तुम्ही उत्तमनगरमध्ये स्थायिक झालेला होता. त्यामुळे तुमच्या परिवाराला मी ओळखत होतो. तुमचे वडील अडाणी नव्हते, खूप हुशार होते, खूप हुशार होते. कारण मी त्यांना बघितलं त्या काळामध्ये जरी ते गवंडी काम करत होते शैलाताई, तरी त्यांचं अंगावरचा पोशाख हा गवंडीसारखा नव्हता. अत्यंत स्वच्छ धोतर, सदरा अत्यंत स्वच्छ, वरती त्या काळामध्ये कोट असायचा. त्या काळामध्ये दोनच व्यक्तींकडे कोट होता, एक सातबा गायकवाड म्हणून होते आणि दुसरे तुमचे वडील होते दोघांचे.
दुसरं कोणाकडे नसायचं. पेहराव अत्यंत गरिबी जरी असली तरी त्यांनी गरिबी कधी मुलांच्या मध्ये पण दाखवली नाही. मी संजयच्या बाबतीत सांगतो, संजय ज्यावेळेस 5वीपासून 10वीपर्यंत शाळेत होता, तो तिसरी जरी नापास झाला तर अत्यंत उत्कृष्ट, कारण माणसाच्या चुका झाल्याशिवाय प्रगती होत नाही. जिथं जेवढ्या चुका होतात तेवढी प्रगती जास्त असते आणि ज्याला आपली चूक कळते ना तोच पुढे जात असतो. 5वीपासून मी संजयला बघतो, संजय पहिल्यापासून कडक शिस्तीमध्येच होता. त्याचा शर्ट कधीही फाटलेला नव्हता, पॅन्ट कडकच, इस्त्रीचीच पॅन्ट होती, इस्त्रीचा शर्ट होता, व्यवस्थित राहणीमान होतं. त्याचं अक्षर शाळेमध्ये खूप सुंदर होतं, अक्षर खूप छान होतं, त्याची लेखणी छान होती, अभ्यासात अत्यंत हुशार होता आणि तो हुशार असल्यामुळंच तो पुढे गेला. शैलाताई पण हुशार होती त्यावेळेस, मला आठवतंय, तुम्ही सगळा तुमचा जो ग्रुप होता तो पण मला चांगल्या पद्धतीने आठवतो. आत्ता माझा मित्र परिवार मला वाटतं ते 30-35 वर्षांनी पाहिला तरी नावासहित तू गणेश ना, तू हळंदे ना, असं नावासहित ओळखलं शैलाताईंनी. म्हणजे या ठिकाणी मित्रांचं सुद्धा बोलणं झालं की शैलाताई बोलण्यातून आलं की अरे तू खूप हुशार होतास, तू खूप हुशार होतास. म्हणजे संजय सुद्धा आमच्यामध्ये कधीही 10 नंबरच्या पुढं म्हणजे मागं राहिला नाही, 10च्या आतच त्याचा नंबर असायचा शाळेमध्ये पण. शाळेमध्ये पण अत्यंत उत्कृष्ट मार्क त्याला 10वीच्या परीक्षेमध्ये पण पडलेले होते. असा हे कुटुंब आहे. कुटुंबामध्ये ज्यावेळेस संस्कार घडत असतात ते आईवडिलांमुळेच घडत असतात आपल्यावरती, आणि त्यामुळे ते जरी अडाणी असले तरी जे घडले आहेत ते तुमच्या आईवडिलांमुळेच घडलेले आहेत आणि त्यामुळेच तुमची प्रगती झालेली आहे. विशेष म्हणजे सांगायचं बाब सगळ्या नातेवाईकांना माहिती आहे की नाही माहिती नाही आहे, परंतु उत्तमनगर गावचं सरपंच पद यांच्याकडे होतं, या कुटुंबाकडं. आठवतंय का? तुमच्या भावाकडे होतं मला वाटतंय, बरोबर आहे ना? सरपंच पद पण तुमच्या कुटुंबा म्हणजे राजकीय पार्श्वभूमी पण तुमच्या कुटुंबाला लाभलेली होती. सगळ्यात महत्त्वाचं की ज्यावेळेस 10वी पास झाल्यानंतर आपण कधी भेटलो नाही, तुम्ही तुमच्या मार्गाला गेलात, आम्ही आमच्या मार्गाला गेलो, बरेचसे या ठिकाणी मित्र आहेत ते सुद्धा, परंतु एक अशी आठवण आहे की जवळजवळ 28 वर्षानंतर आम्हाला एकत्र करण्याचं काम केलं असेल ते संजय रघुनाथ सोनवणे यांनी. 28 वर्षानंतर सगळे मित्र गोळा करण्याचं काम केलं असेल तर या मित्रांनी केलेलं आहे. सगळ्यांना फोन करणे, सगळा कार्यक्रम आयोजित करणे, या सगळ्या गोष्टी करण्याचं काम संजयने केलं. या ठिकाणी आवर्जून मी उल्लेख करेल मुलांना की ज्यावेळेस तुम्हाला मोठं करण्यामध्ये पाठबळ असतं ते आईवडिलांचं असतं. तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएट झाला, परंतु त्याच्यामागं वडिलांचा आणि आईचा खूप मोठा त्याग असतो. त्याचं संकट त्याच्यावरती ओढवलं, त्या संकटातून तो बाहेर पडला, परंतु तुमच्याकडे त्याचं दुर्लक्ष झालं असेल तर नोकरीनिमित्तच झालं असेल. तसं त्याची वर्तणूक फार चांगली होती, शाळेमध्ये पण होती आणि त्याच्या आयुष्यामध्ये पण वर्तणूक छानच आहे. त्यामुळेच तो आत्ता रिटायर झाला असं वाटत नाही.
त्याची कारणं पण ती आहे, कारण तो एकदम स्वतःला स्ट्रॉंग समजतो आणि प्रत्येक गोष्टीला तोंड देण्याचा प्रयत्न करत असतो. आज त्याची 4 ठिकाणी सर्व्हिस झालेली आहे. उत्कृष्टपणे त्यांनी आपली सेवा पूर्ण केलेली आहे, फक्त सेवा पूर्ण केली. अगदी या ठिकाणी देशाची सेवा केल्यासारखी तू सेवा केलेली आहेस. आज लोकांची सेवा करणं म्हणजे एक प्रकारची समाजसेवा आहे. जरी त्या पदाचा पगार घेत असलो तर ती प्रामाणिक नोकरी करणं हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे. 38 वर्ष तू कुटुंबापासून लांब राहिलास. मी कुटुंबाला विनंती करेन, तुझ्या मुली असतील, मुलं असतील, वडिलांची जरी सेवा पूर्ण झाली असतील तरी त्यांना कोणताही त्रास होणार नाही, त्यांची काळजी घेण्याचं काम तुम्ही करावं अशी मी तुम्हाला विनंती करेन. कारण ज्यावेळेस आपण मोठे असतो त्यावेळेस आपले आईवडील आपल्या पाठीशी अगदी ठामपणे उभे राहिलेले असतात. आता तुम्हाला त्यांना तुमची गरज आहे. निदान तुम्ही प्रत्येकजण त्यांची चौकशी करतच असता, तुम्ही छानच आहात, कारण तुम्हाला एवढं उत्कृष्ट शिक्षण दिलंय, त्याबद्दल दुमत नाहीच आहे. परंतु माणसाला आधाराची गरज असते, किती काही केलं तरी आधाराची गरज. पैसा हा सर्वस्व नसतो, पैसा हा सर्वस्व नसतो. तर या ठिकाणी मी एवढंच सांगेल, संजय, तुझं पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावो, आनंदाने जाईल. तुझ्या ज्या काही इच्छा आकांक्षा अपूर्ण राहिल्या असतील त्या पूर्ण होत अशी मी परमेश्वराजवळ प्रार्थना व्यक्त करतो. माझ्या मित्रपरिवार या ठिकाणी हळंदे परिवार आहे, भाग्यवंत परिवार आहे, उंडाळे परिवार आहे. माझ्या परिवाराच्या वतीने तुला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. अगदी तुझं आरोग्य असं आहे असंच शेवटपर्यंत राहावं अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.